सोलापूर कामाचे अमिष दाखवून युवतीवर अत्याचार. सोलापूर कामाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार केल्याची घटना सोलापुरात घडली आहे. या प्रकरणी संशयित नराधमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण कापसे, वय 60, राहणार बाळे, सोलापूर असे संशयित आरोपीचे नाव आहे. कापसे याने तरुणीला नोकरीचे आमिष देत स्वतःच्या फ्लॅटवर नेऊन इच्छेविरोधात जबरदस्ती केली. या प्रकरणी अत्याचार व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित आरोपी अरुण कापसे याने बुधवारी दिनांक 28 बाळे येथील एका फ्लॅटवर नेऊन दुपारी काम मिळवून देतो असे आमिष दाखवून अत्याचार केला. तसेच ही घटना कोणाला सांगितल्यास तुला जीवे मारीन अशी धमकी दिली. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने हे करीत आहेत.